आज आपण बघतोय बीड शहरामधला हा जो मराठा समाजाचा जो मोर्चा आहे, त्या मोर्चामध्ये प्रचंड अशी समाजाची गर्दी आणि खूप मोठ्या प्रमाणात अशी ही गर्दी आपल्याला बघायला मिळते. खरं तर खूप मोठ्या प्रमाणात घोषणा, जय जिजाऊ जय शिवरायच्या घोषणा असतील, जे अमर रहे अमर रहे स्वर्गीय संतोष देशमुख अमर रहे, अशा या घोषणा खूप जोरजोरात आपल्याला ऐकायला मिळतात. खूप मोठ्या प्रमाणात समाज आहे, मुस्लिम बांधवांचीही गर्दी आपल्याला बघायला मिळते आहे. आणि खरं तर बीड शहर आहे, पूर्ण समाज म्हणजे की दलित, मराठा, मुस्लिम हे तर आहेच, पण 18 पगड जातीचेही लोक आपल्याला या मोर्चामध्ये बघायला मिळतात. खरं तर ही घटना काही साधी घटना नाही आहे. सर्व बीड आपल्याला बघतोय, महाराष्ट्रातले सर्व मराठा समाजाचे समन्वयक असतील, मराठा बांधव असतील, सर्वजण बीडमध्ये आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. ही घटना खरंच महाराष्ट्राला असेल, पूर्ण देशाला हादरवणारी घटना होती आणि ह्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी, कायदा सुव्यवस्था राखीत राहण्यासाठी सर्वजण एकच म्हणतायत की मुख्यमंत्री साहेब तुम्हाला हाक देत आहेत की मुख्यमंत्री साहेबांनी या घटनेचा गांभीर्याने विचार करावा आणि न्याय देण्यात यावा. खरंच खूप प्रचंड असा हा रोष आहे समाज रस्त्यावर. आपण बघतोय की कशा पद्धतीने ही घोषणा जोरजोरात देत आहेत आणि गर्दी आहे, प्रचंड अशी गर्दी आपल्याला बघायला मिळते आहे आणि पोलीस बंदोबस्तही खूप जोरात आहे, तगडा आहे आणि एकदम शिस्तीत शांततेने हा मोर्चा आपण बघतोय. प्रचंड अशी ही गर्दी आहे, सर्व लोक जमलेले आहे, घोषणा चालू आहे, महिला असतील, तरुण असतील, म्हातारे कोतारे सगळेच जण आलेले आहे आणि ह्या मोर्चात सहभागी होण्यासाठी आणि नेमकं हे आवर्जून बघतायत की कशा पद्धतीने हा मोर्चा चालू आहे. आपण बघतोय सध्या मागे ही गर्दी आहे, पत्रकार बांधवसुद्धा आपल्यासमोर आहेत, ते पूर्ण लाईव्ह करण्यासाठी प्रयत्न करतायत, मीही तुमच्यासोबत आहे आणि पाठीमागून येणारा हा जो मोर्चा आहे या गर्दीत सर्वजण एकदम अशा या जोशात घोषणा आहेत. आपण ऐकतोय की कशा पद्धतीने ह्या घोषणा आणि जोरदार अशा शक्ती प्रदर्शन, सर्व पत्रकार बांधव, सर्व मीडिया आपल्यासोबत आहे, सर्व गोष्टी लाईव्ह करण्यासाठी, हा क्षण टिपण्यासाठी सर्वजण उत्सुक आहे. आपण हा बघतोय रॅली, जवळजवळ 2-3 लाख लोक सध्या तरी रस्त्यावर आहे, अजून लोक येत आहेत, म्हणजे 5 ते 10 लाख लोक तर नुसते या बीड शहरात आहे आणि हा रेकॉर्ड प्रचंड असलेला हा जनाक्रोश सर्व बीड शहरातला आपल्याला बघायला मिळतोय. जिकडे पाहावं तिकडे ही गर्दी आहे आणि या गर्दीचा रेकॉर्ड तुटणार अशी अपेक्षा बीडकर व्यक्त करतोय. आणि या मोर्चातनं समाजाला न्याय मिळेल, देशमुखांना न्याय मिळेल, जे काही गुन्हेगार असतील त्यांना शासन लवकरात लवकर अटक करतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. आपण बघतोय प्रचंड अशी गर्दी, तरुणांची गर्दी, घोषणाबाजी, जोरजोरात घोषणा, मुख्यमंत्र्यांना हाक देण्यासाठी जय जिजाऊ जय शिवराय, स्वर्गीय अमर रहे अमर रहे, स्वर्गीय संतोष देशमुख अमर रहे, ह्या घोषणांनी दणदणून गेलेला आहे बीड आणि खूप मोठ्या प्रचंड अशा या घोषणा आपण ऐकतोय. तर काय होतंय, काय घडतंय, कोण कोण सहभागी झालेले आहे, तर निश्चितच आपल्याला या गर्दीचा, या घटनेचा साक्षीदार होऊन मी तुम्हाला हे पोहोचवण्यासाठी प्रयत्न करतोय आणि प्रचंड ही गर्दी आपल्यासोबत.